नमस्कार, Cuisine Flavour या माझ्या मराठी चॅनलवरती तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे उन्हाळ्याच्या सीझनमध्ये भेटणाऱ्या पडवळच्या भाजीची रेसिपी. ही भाजी मी आज थोडीशी रेस्टॉरंट स्टाईल करत आहे. त्यासाठी मी येथे 2 चमचे मगजबी घेतले, 7 ते 8 काजू घेतले आहे. हे आपल्याला अर्ध्या तासासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे. आता येथे मी पडवळसोबत एक बटाटाही या भाजीमध्ये घालणार आहे. त्यासाठी मी येथे पाव किलो पडवळ घेतली. याची आपल्याला सुरीच्या साहाय्याने हलक्या हाताने वरचे वरचे साल काढून घ्यायचे आहे. येथे मी सुरीचाच वापर करणार आहे, कारण आपल्याला खूप असे साल काढायचे नाही. मग हलक्या हाताने आपल्याला वरचे वरचं फक्त सोलून घ्यायचे आहे. त्यानंतर दोन्ही बाजूचे टोकही याचे तोडून घ्यायचे. सर्व पडवळ वरतून सोलून झाल्यानंतर त्याचे आपल्याला उभे 2 ते 3 काप करून घ्यायचे आहे. यामध्ये थोड्याशा बिया देखील असतात. बिया जर कवळ्या असेल तर त्या तशाच ठेवल्या तरी चालतात, त्या व्यवस्थित शिजून जातात. परंतु थोड्याशा निब्बर असेल तर त्या काढून टाकाव्या लागतात. त्यानंतर त्याच्यात जर पिवळ्या बिया असेल तर त्या शक्यतो काढूनच टाका. या पद्धतीने सर्व पडवळचे उभे तुकडे करून घेतले. त्यानंतर बटाट्याचे आपल्याला त्याच आकारामध्ये जाडसर असे उभे तुकडे करून घ्यायचे आहे. इथे बटाटा घालणे ऑप्शनल आहे, परंतु बटाटा घातल्यानंतर पडवळची चव खूप छान येते. त्यासाठी मी येथे बटाटा घातला. तुम्ही 1 किंवा 2ही बटाटे यामध्ये घालू शकता. आता सर्व तुकडे करून घेतले आहे. त्यानंतर आता आपण पुढची तयारी करूया. त्यासाठी मी येथे गॅसवर कढई ठेवली व कढईमध्ये 1 चमचा तेल घालून घ्यायचे आहे. या तेलामध्ये चिरून घेतलेले पडवळ आणि बटाटा आपल्याला थोडेसे मीठ टाकून झाकण ठेवून 7 ते 8 मिनिटांसाठी छान असा परतून घ्यायचा आहे. 7 ते 8 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपले पडवळ आणि बटाटा छान परतले गेलेला आहे. चमच्याने थोडेसे दाबून पाहिले, तुम्ही पाहू शकता बटाटा आणि पडवळ आपले अर्ध्याला वरती शिजून गेलेली आहे. हे सर्व आपल्याला आता एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर आता पुढची तयारी करूया. येथे मिक्सरच्या भांड्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, 1 चमचा धने, 1 चमचा जिरे यांचं थोडेसे पाणी घालून आपल्याला बारीक असे वाटण करून घ्यायचे आहे. सुरुवातीला हे सर्व कोरडे दळून घ्यायचे. त्यानंतर 2 चमचे पाणी घालून ह्याचे एकदम बारीक असे आपल्याला वाटण करून घ्यायचे आहे. आता याची छान मस्त पेस्ट तयार झाली आहे. ही आता मी एका वेगळ्या वाटीत काढून ठेवते. त्यानंतर पुढचं वाटण आपण तयार करून घेऊया. अर्ध्या तासापूर्वी भिजत ठेवलेले काजू आणि मगजबी यांची आपल्याला थोडेसे पाणी घालून छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे.
तुम्ही पाहू शकता किती मस्त अशी बारीक पेस्ट तयार झाली. अशा पद्धतीनेच आपल्याला ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. चला तर आता पुढच्या भाजीची आपण फोडणी करून घेऊया. आता गॅसवर मी कढई ठेवली, त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेत आहे. तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान तडतडून द्यायची आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालून घ्यायचा आहे. कांदा छान गुलाबी रंगावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटोही घालून घ्यायचा, तोही आपल्याला मस्त मऊ होऊस्तर परतून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो छान परतल्यानंतर त्यामध्ये आता थोडेसे खडे मसाले आपण घालून घेऊया. त्यामध्ये मी एक तेजपान, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, 3 ते 4 काळी मिरी घालून हे आपल्याला 2 मिनिटांसाठी व्यवस्थित असे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर तयार केलेली हिरवी मिरची, आलं लसूणची पेस्टही आपल्याला यामध्ये घालून छान असं परतून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता आपल्या वाटणाला मस्त तेल सुटले आहे. त्यानंतर त्या चिमूटभर हिंग यामध्ये घालून घ्यायचं आहे. यामध्ये थोडेसे सुके मसाले आता आपण घालून घेऊया. त्यामध्ये मी अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, 2 चमचे लाल मिरची पावडर येथे घालून घेतली आहे. लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अगर जास्त करू शकता. त्यानंतर आपल्याला हे मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित परतल्यानंतर तर परतून घेतलेली पडवळ आणि बटाटा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे व तोही मसाल्याबरोबर एक 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडेसे मीठ यामध्ये घालून घ्यायचे आहे. मीठ थोडेसे जपूनच वापरा, कारण की पडवळ व बटाटा परतताना आपण त्यामध्ये मीठ घातले होते. त्यानंतर तयार केलेली काजू व मगजबीची पेस्ट यामध्ये घालून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप पाणी घालून ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहे. खूप असे पाणी यामध्ये घालायचे नाही, कारण आपले बटाटा आणि पडवळ ऑलरेडी शिजलेलेच आहे. आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी त्याला वाफ घ्यायची आहे. तुम्हाला हवी असल्यास ग्रेव्ही हवी असल्यास त्याच्यात थोडेसे जास्त पाणी घातले तरी चालेल, परंतु ही भाजी मी थोडीशी लपलपीत अशीच करत आहे. वरतून थोडीशी कसुरी मेथी व 1 चमचा गरम मसाला मी येथे घालून घेतला. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालून झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटंच आपल्याला ही भाजी अशी छान वाफवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त कन्सिस्टन्सी आपल्या या भाजीची आलेली आहे. अगदी रेस्टॉरंट स्टाईल ही भाजी झालेली आहे. चव तर अगदी अप्रतिम अशी आलेली आहे. कलरही खूप छान आलेला आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली असल्यास तुम्हीही नक्की ट्राय करून पहा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून जा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.